नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित प्रतिष्ठान व क्रीडा या उपक्रमामध्ये नवरात्रातील नवरंग यामध्ये सौ. श्यामा देशपांडे आपलं स्वागत करीत आहे. आजची ही सातवी माळ आणि रंग आहे केशरी. आजची आठोळी मी सादर करत आहे. केशरी प्रभा फाकली नभात, केशरी प्रभा फाकली नभात, अंबेच्या स्वागतास सज्ज सारे देव गगनात, अंबेच्या स्वागतास सज्ज सारे देव गगनात. केशरी सडा शिंपिला अंबेच्या दारात, केशरी सडा शिंपिला अंबेच्या दारात. केशर तोरण सजले अंबेच्या देव्हाऱ्यात, केशरी तोरण सजले अंबेच्या देव्हाऱ्यात. केशरी साडी केशरी चोळी लेऊन अंबा ही नटली, केशरी साडी केशरी चोळी लेऊन अंबा ही नटली. असुरमर्दना करून विजयी झाली, केशर मिश्रित दूध प्राशुनी ती तोषली, केशर मिश्रित दूध प्राशुनी ती तोषली. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ कसा वाटला? या व्हिडिओस लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मनस्पर्शीच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार.